हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे. आज शुक्रवारचा दिवस आहे. हे जे देवघरातील साहित्य जे काय आहे ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त आरती आहेत ना, ह्या मला क्लीन करायच्या होत्या. आपण ह्या गोष्टी ज्या आहेत ना वरचेवर वरचेवर कितीही जरी क्लीन केल्या तरी याला डीप क्लिनिंग जी असते ती एकदा गरजेचीच असते. महिन्यातनं करा, दोन महिन्यातनं करा, तुम्ही कशाही पद्धतीने करू शकता. मी एक कुकर घेतलेला आहे आणि आता काढत आहे चिंच. चिंच शक्यतो मी फ्रीजला डीपला ठेवून देते, व्यवस्थित राहते. ही जी चिंच आहे मी खास याच्यासाठी वापरते, खाण्याची वेगळी आहे. चिंच घेतलेलं एक मूठभर होईल एवढी, दोन चमचे घातलेलं आहे मीठ. खडा मीठ असेल तरी पण चालेल किंवा हे पण चालेल. अंदाजे पाणी घ्यायचं आहे. विमचं लिक्विड असेल, निरमा टाकू नका, निरमा वगैरे काही न टाकता लिक्विड असतं ना ज्याचा फेस असा जास्त होणार नाही आहे ते घाला, ते पण अगदी थोडंसं. आता तुम्ही बघू शकता माझ्या समयांची वगैरे काय हालत आहे. जसं आपण वरवरची क्लिनिंग करतो पण प्रत्येक गोष्टीची जशी डीप क्लिनिंग असते ना तशी याची जर डीप क्लिनिंग करायची असेल सगळ्यात बेस्ट, खूप कमी याच्यामध्ये क्लीन होणारं. जेवढ्या काय आरत्या समया तुमचं काही असू दे, प्रत्येक पार्ट रिकामा करायचा आणि मगच टाकायचा. आता समय आहे किंवा आपण जिथून दिवा वगैरे लावण्यासाठी वात घालतो ना ते सुद्धा काढून जरी तुम्ही टाकलं तरी चालते. आता हे सगळं टाकायचं, अंदाजे पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला कमीत कमी चार ते पाच शिट्ट्या देऊन घ्यायच्या. जर बाहेर पाणी टाकलं जात असेल तर बारीक करून ठेवा, शक्यतो टाकत नाही माझं तर. आता याला मी कमीत कमी चार पाच शिट्ट्या देणार आहे. ब्लॉगला सुरुवात करायच्या आधी म्हटलं चला थोडंसं तुम्हाला बोलावं, कारण खूप दिवस झालं या गोष्टी माझ्या मनामध्ये येत होत्या. मी हे शेअर करण्यामागचं कारण कारण माझ्या खूप साऱ्या ताई आहेत. आता बघा, हे मी जे काय माहिती शेअर करणार आहे हे जेंट्सला पण फायदेशीर ठरणार आहे, लेडीजला पण फायदेशीर ठरणार आहे. मार्केटमध्ये खूप सारी प्रोडक्ट दिसून येतात, बरेच जण आपण ॲडव्हर्टाईज थ्रू बघतो, वेगवेगळ्या कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्यासमोर ते प्रोडक्ट येत असतात. आज काय हे, उद्या काय ते, परवा काय ते, असे खूप वेगवेगळे आणि खूप नवीन नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये येतात. खूप सारे ब्रँड ज्या वेळेला मार्केटमध्ये येतात त्यावेळेला असं कन्फ्युजन होतं ना की नेमकं कुठलं वापरायचं.
कालच आता एक जण असे ओळखीचे गाठ पडलेले होते, ते मला सांगत होते, असं म्हणणं होतं की मी कोणतंही स्किन केअर जे आहे ते करत नाही प्रॉपरली. एक असतं ना आपलं स्किन केअर, ते मी कुठलंच करत नाहीये. नेमकं कळत नाहीये, एवढं सगळं बघून, एवढे ब्रँड बघून, एवढे प्रोडक्ट बघून नेमकं कुठलं वापरायला पाहिजे, नेमकं काय करायला पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला असं वाटतं ना की बघा कोणतं तरी प्रोडक्ट वापरलं, कधी साईड इफेक्ट झाला, आपली स्किन जी आहे ते खराब झाली, बऱ्यापैकी भीती वाटते. आणि जसं आता बऱ्याच जणींचे प्रश्न पण मला असतात कमेंटच्या माध्यमातून, मेन म्हणजे कन्फ्युजनच एवढं आहे बाकीच्या गोष्टींपेक्षा ना कन्फ्युजन, करू न करू, घेऊ न करू, न घेऊ, लावू न लावू. कारण राईट प्रोडक्ट यूज करणं हे आपल्याला माहीत नसतं आणि आपण आपल्या त्वचेवर, आपल्या चेहऱ्यावर, आपल्या स्किनवर खूप प्रेम करत असतो, कारण ते ठीक आहे तर सगळं ठीक आहे. त्यापैकी लेडीज असू दे, मुली असू दे, त्यांना असंच वाटतं की मला कुठलाही स्किनचा प्रॉब्लेम नको, बऱ्यापैकी माझी स्किन जी आहे भले आहे अशी राहू दे, पण चांगली राहावी, हेल्दी राहावी, प्रॉब्लेम काय नको. आता एवढे सगळे प्रश्न जे आहेत ते माझ्या मनामध्ये येत होते. तर मी तुम्हाला खरंच सांगेन की तुम्ही एक प्रॉपर डर्माटॉलॉजिस्ट जे असतात त्यांच्याकडूनच ट्रीटमेंट घ्यावी, त्यांच्याकडून सल्ला घ्यावा, मार्गदर्शन घ्यावं आणि मग काय असेल ते वापरावं. एवढं सगळं जर असेल तर आपलं एक असतं बघा की बाहेर जावं लागतं, डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्यावी लागते, केस पेपर काढावा लागतो, त्यासाठी खूप वेळ आपल्याला थांबावं लागतं. या सगळ्यामध्ये आपला वेळ जातो, आपला पैसा जातो. बरं, केस पेपरचे पैसे वेगळे असतात, प्रोडक्टचे पैसे वेगळे असतात आणि पर मंथ नवीन केस पेपर, नवीन प्रोडक्ट, नवीन केस पेपर, नवीन प्रोडक्ट. आणि मला तर वाटतं की तुम्हाला असं कोणताच ब्रँड मिळणार नाहीये की कन्सल्टेशन आणि प्लस प्रोडक्ट हे जे दोन गोष्टी आहेत हे फक्त आणि फक्त क्युअर स्किन जो ब्रँड आहे तोच देतो. आणि खूप सिम्पल आहे याच्याशी जोडणं. तुम्हाला ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे, तुमची लँग्वेज सिलेक्ट करायची आहे, त्याच्यानंतर तिथे खूप सारे सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते, त्यातले कोणतेही डॉक्टर जे असतात ते सिलेक्ट करू शकता आणि त्यांच्याशी खूप सारी चॅटिंग करू शकता. चॅटिंगमध्ये तुम्हाला असणारे ए पासून झेडपर्यंत प्रॉब्लेम्स आताचे असू दे, आधीचे असू दे, खूप सारे, जसं आपण नॉर्मली बाहेर गेल्यानंतर डॉक्टरांशी बोलतो आपल्या लोकलमध्ये किंवा अपॉइंटमेंट घेऊन जिथं कुठं जातो, तसंच इथं सुद्धा तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता, चर्चा करू शकता. आणि तुम्हाला तिथं फक्त एवढंच करायचं आहे की तुमचे दोन फोटो द्यायचे आहेत, एक समोरचा आणि एक साईडचा. ए आयच्या मदतीनं ते फोटो जे आहेत ते स्कॅन करून मग तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन केलं जातं. आणि तुमची स्किन कशी आहे त्या स्किननुसार ऑइलीला ऑइलीच्या पद्धतीने, ड्रायला ड्रायच्या, मिडियमच्या मिडियमला, म्हणजे जशी स्किन असेल त्या पद्धतीनं तुम्हाला सनस्क्रीन, मॉइश्चरायझर, जे काही नाईट क्रीम असू दे, डेलीचं क्रीम असू दे, फेसवॉश असू दे, ह्या सगळ्या गोष्टी तिथं तुम्हाला बरोबर प्रॉपर तुमच्या स्किननुसार दिल्या जातात. बरं, एवढ्यावरच थांबत नाहीये, तर तुम्हाला डाएट प्लॅन सुद्धा दिला जातो. तुम्ही काय खाणं गरजेचं आहे, तुम्ही पाणी किती पिणं गरजेचं आहे, काय कमी आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिथं मिळतात. आणि एवढ्यावरच थांबत नाहीये, तर पर महिन्याला आता तुम्ही प्रोडक्ट घेतला, नॉर्मली ठिकाणी गेला किंवा कुठे गेला तर तुम्ही एकदा प्रोडक्ट घ्या आणि जा, तसं इथं नाहीये. पर महिन्याला तुम्ही प्रोडक्ट ते वापरत असता त्यावेळेला पर महिन्याला तुमचं चेकअप केलं जातं, तुमच्याकडून एक फोन करून अपॉइंटमेंट घेतली जाते की बाबा हां या या तारखेला आपल्याला बोलायचं आहे, आम्ही तुमच्याशी बोलणार आहोत, तुमचा काय म्हणजे तुमच्या स्किनमध्ये काय ग्रोथ आहे का, दिलेले प्रोडक्ट तुम्हाला व्यवस्थित लागू होतात का, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना ह्या पर महिन्याला बघितल्या जातात. मी जवळजवळ क्युअर स्किनशी दोन वर्षापासून जोडलेले आहे. ज्यावेळेला सुरुवातीला ज्या प्रोसिजर असतात ना त्याच मी केलेल्या आहेत आणि तिथून पुढं माझी स्किन जी आहे ती खूप छान हेल्दी झालेली आहे. जेव्हा मी क्युअर स्किनशी जोडलेले नव्हते त्याच्या आधीचा बिफोरचा फोटो आणि जेव्हा मी जोडले, जेव्हा मी त्याचा लाभ घेत असेल तो आफ्टरचा फोटो जो आहे आणि आता रिअलचा फोटो आहे याच्यामध्ये फरक जो आहे तो भरपूर प्रमाणात आहे. आणि मला एक सगळ्यात आवडणारी गोष्ट म्हणजे ह्या गोष्टींसाठी कुठलेही पैसे नाहीत, फ्रीमध्ये आहे. आपलं चेकअप होतं ना त्याच वेळेला आपल्याला जो काही किट आपला तयार होईल त्या किटचेच आपल्याला पैसे पे करायचे आहेत. बाकी ॲप डाउनलोड करायला कुठले पैसे नाही आहेत, तुम्ही चॅटिंग करायला नाही आहे, तुमचे फोटो द्यायला नाही आहेत, याला कुठलेही पैसे नाही. आधीमध्ये प्रोडक्ट वापरत असताना सुद्धा तुम्हाला जर कुठलाही स्किनचा प्रॉब्लेम आला तर तुम्ही डायरेक्टली डॉक्टरांना विचारू शकता. याच्यामध्ये अजून जर सूट पाहिजे असेल तर माझा जो कुपन कोड आहे P R A N J L, माझा कुपन कोड जर वापरला तर तुम्हाला याच्यामध्ये आणि डिस्काउंट मिळून जाईल. तर असो, लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सोबत कमेंट बॉक्स जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी पिन केलेले आहे.
आपला शेरू जो आहे ना तो मार खाऊन आलेला आहे, बघू शकता. वीरूला कसा बसा पटवून घेतो, बाकी कुठल्याही कुत्र्यांना पटवून घेत नाही. त्याच्यामध्ये भांडणं होतात आणि मग असं काहीतरी लागतं, काहीतरी होतं.
वाव, फुलं छान लागलेत आज पण, अजून नाही ती झाली पूर्ण.
कोमललेली कोमजले ती.
नाही उमेदलेले कोमजलेले नाही, आता उमलायला लागलेले आहेत ते.
कालची फुलं ज्याने.
नाही हो, मी कालची तोडली की कालच. नाही रे बाबा, तू ऐकत का नाही लोक माझी?
कालचे ज्याने.
हे बघ आता हे उमलायचं आहे अजून, असं हातात घेतल्यानंतर तर कळतंय का नाही?
Bye bye.
हां, उमलायचे आहेत अजून.
मी इथलं काम करताना बाहेर एकदम छोट्या पिल्ल्याचा आवाज आला, ओरडलेला जोराजोरात. तर शेरूनं त्याला मारलेलं होतं. त्याला बघायला गेलो, कुकर तसाच राहून गेलेला होता. आता कुकर लावून दिलेला आहे, कमीत कमी चार पाच शिट्टीमध्ये होईल. हे जे काय असतं आपल्या देवघरामधले छोट्या मोठ्या माळा असू दे, वस्त्र असू दे, काही असू दे, जे आपण सारखं नाही आहे पण एक पाच सहा महिन्यात का होईना क्लीन करावं लागतं. आता हे जे आणलेले आहेत मी हार वगैरे, हे मी आणल्यापासून क्लीन केलेले नव्हते, असेच होते. वस्त्र मात्र असतं, त्याला मात्र मी एक चार दिवसातून आठ दिवसातून करते. पण हे जास्त धुयाचं नाही आहे किंवा ह्याला महिन्यातून एकदासुद्धा आपण नाही धुवू शकत, कारण ह्याला ना ग्लू लावून चिटकवलेलं असतं, पाण्यात गेलं की ते सगळं उचकटतं. म्हणून हलकंसं आपल्याला फक्त हातानं फिरवून घ्यायचं आहे. त्यातनं पण घाण बघू शकता किती निघते. प्रत्येकाला क्लिनिंग करावी लागते ना, तसा प्रकार आहे. आता दुसऱ्या स्वच्छ पाण्याने मी धुतलं आणि याला तुम्ही होता होईल तेवढं जास्त न भिजत ठेवता लगेच जरी नेऊन तुम्ही वाळत टाकलं तरी पण चालेल. मी काय केलेलं, पाण्याचा निचरा व्हायला ठेवून दिलेलं होतं थोडंसं, पण जेवढ्या कडक उन्हामध्ये लगेच हे वाळेल तेवढं ते व्यवस्थित राहणार. अन्यथा मी तुम्हाला सल्ला देईन की बाबा एकदम घाण झाल्याशिवाय त्याला धुवू नका. माळा वगैरे ठीक आहे, पण त्याच्या पण वरचं पॉलिश जे असतं ते जातं, त्यामुळे त्याला कुठलंही भिजत न घालणं किंवा जपून हे करणंच आहे, कारण ते काय असं धुण्याची वस्तू नाही आहे.
आणि काय सकाळी लवकरच मी बाहेर पडतोय. जरा तिकडं लवकरच बाहेर.
म्हणलं तुम्हाला भेटूनच जाऊया.
भाजी सिलेक्ट करताना लय विचार येतो, आपण हे करू ते करू ते करू. त्यात रात्री भाजी आणल्यामुळे माझ्या डोक्यात काय नव्हतं की सकाळी काय बनवायचं काय. आता दादाचे एक मित्र आलेले आहेत, दूध संपलेलं होतं. अँड मुमेंटला तुमच्या दादाला सांगणं म्हणजे चुकीचं आहे, ते बसले होते बोलत. दूध पावडर वापरली मी. चहा वगैरे होतोय तोपर्यंत मी ढबू मिरची जी आहे ती चिरून घेतलेली आहे. बेसन आणि ढबू मिरची याची सुकी भाजी मी बनवणार आहे. याचे खारं बनलं जातं, मसाले बनलं जातं, भरपूर बनलं जातं. तोपर्यंत चहा उकळलेला होता, जे आलेले आहेत त्यांना चहा दिला. आपल्या घरात एक नियम आहे, दादाचे कुठलेही मित्र जास्त करून उंबऱ्याच्या आतमध्ये नसतात. काय कोणास ठाऊक पहिल्यापासून आहे, क्वचित इमर्जन्सी असेल काही तरच, किंवा दादा पण असं कोणाच्या घरी कामाव्यतिरिक्त कधीच जात नाहीत. आता एक कढईमध्ये ना मी व्यवस्थित बेसन जे आहे ते भाजून घेणार आहे. बेसन इथपर्यंत आपल्याला भाजायचं आहे की त्याचा कलर जो आहे तो थोडासा तांबूस येतो, म्हणजे कच्चटपणा जो आहे तो जातो. आणि हलक्या ह्याच्यावरती म्हणजे बारीक फ्लेमवरती ना आपल्याला व्यवस्थित बेसन भाजून घ्यायचं आहे. तेल घातलेलं आहे, जिरं, मोहरीची फोडणी, कांदा मोठा ठेवायचा आहे. वाटलं तुम्हाला तर तुम्ही कांदा बारका घालू शकता, पण जर मोठा ठेवला तर बघा तुम्ही चव छान येते. कांदा बऱ्यापैकी भाजून झाला की ढबू मिरची जी आहे ती आपल्याला तेलात परतवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर थोडंसं सैल होऊन भाज्या ज्या आहेत त्या लवकर भाजल्या जातात. आणि त्याच्यामध्येच आपला अखंड जो लसूण आहे तो टाकला आहे. अखंड लसूण जर तुम्ही जास्त तेलामध्ये टाकला तर तो फुटायला चालू होतो, उडायला चालू होतो, म्हणून मी वरून झाकलेलं होतं. तुम्ही कधीच तसं टाकू नका, थोडं का होईना दुखवायचा आणि मग हे करायचा, अन्यथा ओपन जर असेल ना तर सगळं उडलं जातं. आता याच्यामध्ये आपलं घरचं काळं तिखट जे आहे ते घातलेलं आहे, हळद घातलेलं आहे. बाकी जे आपण भाजून घेतलेलं बेसन आहे ते बेसन मी घातलेलं आहे. यावेळेला गॅस बारीक केलेला आहे एकदम, आलटून पलटून व्यवस्थित हे केलं. ह्याला झाकूनच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे, काही लागत नाही खाली कढईला, कारण झाकल्यामुळे त्या वाफेचं पाणी होतं आणि त्याच्यावरच ती भाजी जी आहे ती आपली तयार होते. असो डाळ भात आज ही ढबू आणि बेसन सोबत चपात्या. तर टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, नऊ वाजलेले आहेत. आणि दादा चहा आणि चपात्या आज खायला लागलेत आणि मी पण आणलाय माझा चहा. नाश्ता जो आहे ते केलेला नाही आहे, कधी होईल तसं नाश्ता. आणि लाडू करून ठेवलेले आहेत बघा ड्रायफ्रूटचे, खातील म्हणून. किट्टू आणि चिऊ सकाळी खाल्लं तर खातात, मनात येईल तर खातात, न खातात, पण आता सध्या तरी खायला लागलेत म्हणून मी दुसऱ्यांदा गेलं. तुमचे दादा एवढे बेकार आहेत ना ड्रायफ्रूट लाडू खायला, खूप बेकार. मला म्हणतात तुला करायला कोण सांगते, कशाला केलं, कशाला हे केलं, असं वाद घातलं जातं, पण खाल्लं जात नाही. केलंय तर आपण खावं, कशाला आपण हे करावं, तिने एवढं खाण्यासाठी केलेलं आहे आपल्याला. आणि हो, तुमच्या सांगण्यावरून मी ह्या बांगड्या घातल्या.
वरती एक बॉक्स होतं, म्हटलं त्या बॉक्समध्ये बघावं. कमेंट अशी होती की काचेची बांगडी हातात असल्यानंतर ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते चांगलं होतं. तर अगदी बरोबर आहे. जसं जोडवीचा संबंध गर्भाशयाशी आहे तशाच पद्धतीनं आपल्या शरीरात आपण जे काय घालतो त्याचा सायंटिफिकसुद्धा रिझन आहे आणि आध्यात्मिकसुद्धा आहे. आज लाईटीला काय झाले काय माहीत, लाईट ना येते जाते, थोडीशी डीम होते, वरची मशीन एक सलग चालू आहे. अशा वेळेला पाणी जर संपलं तर अवघड होतं. मला कमेंट असतात की तुमच्यात बोर आहे का चावी आहे का. दोन कनेक्शन आहेत. मेन म्हणजे एक सांगेन की पाण्याचं काही हाल नाही, पाणी अगदी मुबलक आहे. हा, पण गेल्या वर्षी पाण्याचं हे झालं एकदम इथं पूजेच्या वेळेला सगळा गोंधळ. आणि सागरनं काय केलेलं होतं की ज्या वेळेला मोटर वर काढली त्यानं एक वायर तिथून जळलेली म्हणून आहे ना, आत जास असते ना बोरमध्ये सोडतो ती वायर ना जळली म्हणून काहीतरी फूट कट केली आणि तशीच ती मोटर सोडली. आता वायर कट झाली म्हणल्यावर ना तेवढीच मोटर पण वरती राहिली, पाणी खाली आणि मोटर वर. बरोबर अँड मुमेंट होता पूजेचा, एवढा गोंधळ झाला एवढा गोंधळ झाला, टँकरनं पाणी वगैरे खूप गोष्टी कराव्या लागल्या. त्याच्यानंतर मात्र आम्ही मग पुन्हा मोटर जी आहे ती खाली सोडून घेतली. तेव्हापासून आत्तापर्यंत पाण्याचा अजिबात प्रॉब्लेम नाही आहे, चांगल्या पद्धतीने होतं. पण हो, मे महिना एक असा येतो की या एरियातले सगळे बोर एकच महिना, तिथनं पुन्हा मग पावसाळा पडला. आता आपलं काय होतंय बघायला पाहिजे.
श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि हा मुमारासनी खूप सारा प्रेम.
प्रेम.
तर मेवण्याशी सुद्धा खूप सारं प्रेम, भावासनी सुद्धा खूप सारं प्रेम.
<laughs> आता भाऊ पण आलं काय <laughs>
तर आता काय करायचं, तर त्या भावांनी रुसून बसायचं. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.
असं.
आणि कामाला उशीर झाला आहे, सर्वांना बाय बाय.
Bye bye. आता दादा जे आहे ते संध्याकाळी भेटतील. पार्सल आलेलं जे आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये मी संपलेलं होतं ते ते ऑर्डर केलेलं होतं ते काय. आजची जास्वंदीची फुलं बघू शकता. आणि ज्या वेळेला जास्वंद बघता किंवा झाडं बघता मला कमेंटच ठरलेली असते की ताई मावा झालेला आहे, पांढरा आहे, काळा आहे, औषध सांग. मी जुन्या व्हिडिओमध्ये एक शेअर केलं होतं पण ताईनं माझ्या काही लक्षात नाही आहे. पण आत्ता नवीन तुरंत एक बॉटल ऑर्डर केलेले आहे, येऊन आठ पंधरा दिवस झालं. केल्या केल्या मी ते फोडून दाखवलेलं आहे, पण त्यावेळेला मी कॅमेराच ओपन केला नव्हता आणि त्याच्यानंतर राहून गेलं ते गेलं. जी मागवलेली बॉटल जी आहे ना ती रिव्ह्यू घेऊन थोडंसं माहिती घेऊन मग मागवलेलं आहे. उद्या नक्की तुम्हाला शेअर करेन, त्याने पण हे करा. फवारणी वगैरे थोडं थोडं गरजेचं आहे. कोण नीम ऑइल वगैरे भरपूर सारं आहे, तुम्ही थोडंसं गुगलला सर्च केलं तर ते पण माहीत होईल. आता जे आहे ते सगळं घासून काढलं. अशा वेळेला बघा जिथं कोपऱ्यात अडकलेलं असतं ना एकदम लूज पडते ती घाण आणि तुम्ही एखाद्या असं म्हणजे चाकूनं ह्यानं त्यानं काढू शकता. आता सगळं हे केल्यानंतर मी फॅन चालू केलेला आहे फास्टमध्ये आणि व्यवस्थित सगळं पहिला पुसून घेणार आहे. तांबा असू दे पितळ असू दे, पितळेचा गोंधळ नाही, पण तांबा एवढा आहे ना की त्याला इकडं धुतलं ना इकडं पुसून घेतलं तर ठीक, नाही तर पुन्हा सगळे डाग जे आहेत ते पडले जातात, आपली सगळी मेहनत वाया जाते. एक प्लेट आहे तिचं तसंच झालेलं होतं, याच्यामध्येच आहे एक प्लेट, हे बघू शकता.
थोडंसं म्हटलं पाणी निचरायला म्हणून एका भांड्यात ठेवलं तर तेवढ्या वेळात ते लाल पडलेलं होतं. याच दरम्यान माझा फोन उशीरपर्यंत सुरू होता, तो महत्त्वाचाच होता गावाकडचा, काय चालू आहे काय नाही. आजीच्या तब्येतीबद्दल बऱ्याच जणींनी विचारलं, आजीची तब्येत आजीची तब्येत. जसं मी परवा पण म्हटलं की तिचा खाण्याचाच प्रॉब्लेम आहे, खातच नाही आहे, टॉनिक चालू आहे, सगळं चालू आहे, प्लस कोतवलीचं एक औषध खाते बघा, ते पण औषध चालू आहे, पण तिला ना तोंडात गेलं ना त्या अन्नाची गोळी होते आणि गोळी झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की गिळायला होत नाही, म्हणजे लाळ सुटणं आपण जे म्हणतो ना ते प्रमाण कमी झाल्यामुळे ती गोळी होते. आपल्या जर तोंडात लाळ जर असेल तर ती जास्त प्रमाणात असेल तर आपल्याला कधी प्रॉब्लेम येत नाही, पण ती जर कमी असेल ना तर मात्र गोळी होते आणि गिळायला प्रॉब्लेम होतो. असं तिची ट्रीटमेंट चालू आहे. पुन्हा जाणार आहे का वगैरे कमेंट होत्या, तर मी पण तुम्हाला सांगितलं की मी अजून एक फेरी घालणार आहे, पण आता सध्या जस्ट मुलांच्या परीक्षा सुरू आहेत आणि ह्या ह्याच्यामध्ये मी जाणं म्हणजे ते बरोबर नाही आहे. हे सगळं झालं ना मुलांच्या परीक्षा वगैरे तर एक फेरफटका मारणार आहे. त्यात आज आजची अपडेट सांगायचं झालं तर आज जस्ट बाबा गेलेले आहेत आजीला घेऊन यायला, थोडंसं वातावरण हवापालट, आणि मी माझ्याकडे ये म्हणलेलं होतं, कोल्हापूरला ये थोडंसं ही पडेल, नाही म्हणते एवढ्या लांब मी घर सोडत नाही. आता तिथल्या तिथं अर्ध्या तासावर आहे आई, म्हणजे आईचं माहेर आणि सासर म्हटलं तर अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. तर आता बघूया बाबा गेलेले आहेत, घेऊन येतील. रात्री आणलेल्या ज्या काही भाज्या होत्या त्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या स्वच्छ धुतल्या, फॅनखाली वाळवल्या आणि मग भरून जिथल्या तिथं मी फ्रीजला ठेवून दिल्या. आपल्या बायकांची छोटी मोठी किती कामं असतात बघा घरामध्ये, म्हणजे बघायला गेलं तर भरपूर काम आहे आणि नाही म्हटलं तर मी खरंच सांगेन जे ढोबळ ढोबळ वरच्यावर कामं करतात, आणलं की असंच गुंडाळून ठेवतात ना, त्यांच्यासाठी काम काहीच नाही आहे. असो, गुलाबाची फुलं जेवढी एक्स्ट्रा निघाली होती ना तेवढीही केली, कारण मी ठराविक ह्यालाच वाहते आणि बाकीची फ्रीजमध्ये अशा पद्धतीनं पालथी ठेवायची. त्यातलं पाणी जर असेल तर खालच्या जाळीमध्ये जातं, जाळीतून खाली जातं आणि फुलं सेफ राहतात. असो, आता फ्रीज जो आहे तो कशा पद्धतीने ठेवला आहे थोडक्यात दाखवते आणि व्हिडिओचा एंड करते. आता ह्या ज्या भाज्या आणलेल्या आहेत आठ दिवस बघायला नको. बाकी तुमच्या ज्या काही कमेंट आहेत त्याचे काही रिप्लाय दिलेले आहेत, थोडेसे रिप्लाय राहिलेले आहेत, राहिलेले आहेत त्यांच्यासाठी सांगते, मनापासून माफी मागते. ते जे आहेत रिप्लाय आपले तुमचे जे कमेंट ते व्हिडिओच्या माध्यमातून मी थोडेसे देईन आणि बाकी जे काय हायलाईट झालेलं आहे त्याचे बऱ्यापैकी मी रिप्लाय दिलेले होते. असो, व्हिडिओ सेंड करते आणि हो, आवडला व्हिडिओ तर जाता जाता लाईक जरूर करा. श्री स्वामी समर्थ.